सज्ज झाला. सिद्धी, पोर्तुगीज, इंग्रज सारे सारे लांडग्याप्रमाणे स्वराज्याचे लचके तोडण्यास सज्ज झाले. पण या साऱ्यांना पुरून उरणारा छावा स्वराज्याचा घाट बांधण्यासाठी धडपडत होता. एके दिवशी दरबारात बसले होते संभाजी महाराज आणि संभाजी महाराजांनी सरसेनापती हंबीररावांना विचारलं, मामासाहेब, स्वराज्याचा घाट बांधावा म्हणतो, पण औरंग्याचाही थाट उतरला पाहिजे. मामासाहेब, जागा काढा मोक्याची. आणि कडाडले हंबीरराव, राजे, एक जागा आहे मोक्याची. मुघलांचं नाकच जणू बुरहानपूर, दारुल मुल्क दख्खन बुरहानपुरा. अहो, बुरहानपुरा म्हणजे दख्खन येथली औरंगजेबाची राजधानी. एखाद्या सुंदरीच्या गालावर तिळी शोभावा असा बुरहानपुरा शोभतो राजे. राजे, बुरहानपुरा म्हणजे मधाचं पोळं. आणि मग कडाडला छावा, हे मधाचं पोळं आता कोळ्यांचं चाळं झालं पाहिजे. बघता बघता मराठी फौजा सुसाट सुटल्या. हर हर महादेवचा कल्लोळ झाला. घनघोर लढाई सुरू झाली. बुरहानपुरावर आक्रमण झालं.
काही काही एकटंच राहिलो.
बुरहानपुरा लुटलं. सतराच्या सतरा पुरे पुरते धुतले. एखाद्या सुंदर बागेचं रुपडं डोळ्यात साठवून पापणी मिटावी आणि पापणी उघडून बघावं आणि समोर स्मशान दिसावं, अशी बुऱ्हाणपुराची पुरती वाताहत झाली. संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपुराचा पुरता कोळसा केला आणि औरंगजेब संतापला. ज्या शिवाजीने आव राजाने आयुष्यभर आमच्याशी युद्ध केलं, पण त्या शिवाजी राजांनी माझ्या बुऱ्हाणपुराला कधी हात नाही लावला. पण त्याचा हा छावा काल गादीवर बसला आणि आज त्याने तडक बुऱ्हाणपुराला हात घातला. या अल्ला, जणू शेपटीवर पाय पडला. राजा म्हटलं की शौर्य हे हवेच, अंगी रांगडेपणा देखील हवाच.
ह्यो कोण सीए कोण हा? नाजी नाजी मा.
राजा म्हटलं की शौर्य हे हवेच, रांगडेपणा देखील हवाच. नुसतं सिंहासनावर बसून दास्यांच्या पंख्यांची हवा खाणं म्हणजे राज्य कारभार नव्हे, तर प्रसंगी कुठल्याही संकटाला सामोरं जाण्याचं धैर्य हवं. बुद्धी, चाणक्य नीती, समर्पित वृत्ती, धडाडी याबरोबरच हवी निर्भीडता. मोठ्या शत्रूशी दोन हात करण्याची हिंमत. आणि हिंमत कशी वाढणार तर शिकार. राजे महाराजांच्या शिकार परंपरेतूनच संभाजी महाराज शिकार करण्यासाठी जंगलात जाऊ लागले आणि अशातच पडली छाव्याची एका वाघासोबत गाठ.